लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अशोकराव शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मांजरा नदी पात्रात आणि डोंगरगाव बॅरेज परिसरात डोंगरगाव, हालकी, उजेड, ढोबळेवाडी, मुगाव, निटूर या पूरग्रस्त भागात पीक नुकसान पाहणी दौरा केला. यावेळी प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ, नगरसेवक सुनील लखनगावे, व्यंकटराव शिंदे, सरपंच रमेश मोगरगे, माजी सरपंच गोविंद काटे, चेअरमन रमेश मोगरगे, धोंडीराम ढोक, अशोकराव भदरगे, पंडितराव भदरगे, विठ्ठलराव पाटील वांजरखेडकर, श्रीधर झरकर, ज्ञानेश्वर पिंड मसलगेकर, चेअरमन नरसिंग ढाकणे, बालाजी पाटील ताजनापूरकर, डॉक्टर कालिदास शेनकर, सुनील झरकर, माजी सरपंच ओम पाटील, सतीश कोळेकर, कुमार मोगरगे, राम झरकर, बापूसाहेब पौळ, बाळू मोगरगे यांच्यासह काँग्रेस पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून मान्यवर मंडळींना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. उजेड तालुका शिरूर अनंतपाळ येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे येथील अनेकांचं अतोनात नुकसान झाले आहे. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड येथील अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. अशा ठिकाणी जाऊन पाहणी केली. तेथील नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या डोळ्यातील अश्रू त्यांच्यावरील दुःख प्रसंगाची संपूर्ण अभिती सांगत होते. अशा कठीण प्रसंगी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. या सर्व मालमत्ता, जीवितहानीचे पंचनामे करून आपत्तीग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई तात्काळ द्या, अशा सूचना खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी प्रशासनास दिल्या. यावेळी काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, डॉक्टर अरविंद भातांबरे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.